नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर चला तर आज बघूया आपली सोप्या पद्धतीच्या रेसिपी. तुम्ही बघू शकता, मी इथं शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या शेवग्याच्या शेंगा कोणाला आवडतं नाही आवडतं, ज्याला नाही आवडत त्याने माझ्या पद्धतीने ही भाजी ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगायची ही भाजी तुम्हाला कशी वाटली. त्याआधी आपण ही भाजी कशी बनवायची ते बघूया. भाजी बनवण्याआधी आपण ह्या शेंगा कट कशा करायच्या ते बघू. आधी आपण अशा प्रकारे याचे हे साल काढून घ्यायची आपल्याला आणि जास्त छोटे तुकडे नाही करायचे आहेत आपल्याला, असे मीडियम साईजचे आपल्याला कट करायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे काढून घ्यायचे. कट करताना ते आपोआप त्याची साल निघते बघा. अशा प्रकारे सर्व कट करून घेऊ आपण. अगदी गुणकारी असते शेवग्याची शेंग. 300 पेक्षा जास्त आपल्या रोगांमध्ये उपयुक्त अशी ही शेवग्याची शेंग असते. याच्यामध्ये लोहतत्व जास्त असतं. अशा प्रकारे आपण सर्व कट करून घेऊ. अशा प्रकारे कट करताना आपोआप त्याचे जी साल आहे ती निघते अशी. अशा प्रकारे आपल्याला साली काढून घ्यायची आहे. पूर्ण नाही काढायची आहे, कारण की पूर्ण साली काढल्या तर हा आतला गर बाहेर येईल आणि जास्त सॉफ्ट होतील त्या. सर्व अशा प्रकारे मी तुम्हाला काढून दाखवते बघा. दुसरी काढून दाखवते. अशा प्रकारे काढून घेऊ आपण. दुसरी तशीच कट करून घेऊ. सर्व एक सोबत तुकडे करून घेऊ आपण. सहज साल निघते. थोडे मोठे तुकडे करायचे जे खायला अगदी सहज असते. सर्व काढून घेतलेले आहेत. आता याचे साल मी तुम्हाला काढून दाखवली. अशा प्रकारे आपण सर्व साली काढून घेऊ. अशा प्रकारे आपल्याला कट करून त्याची साल काढून पूर्ण नाही काढायची, बाकी राहू द्यायची आपल्याला. आणि आता स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया आपण.
किती घाण निघते, स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे त्यांना. धुतल्यानंतर आता या कढईमध्ये आपण टाकू. त्यांना आपल्याला थोडंसं 5 ते 7 मिनिटं एवढं शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. इथं मी पाणी टाकते शिजवण्यासाठी. इथं मी 2 ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला त्यांचं सूप पाहिजे असतं. वरून पाणी नाही ॲड करणार, पाणी लागलं तर आपण ॲड करू. आता याच्या कडवटपणा जाण्यासाठी मी याच्यात थोडंसं चवीपुरता मीठ टाकते आणि त्याच्यात अजून थोडीशी हळद अर्धा चमचा इतकी. आता याला मिक्स करून घेऊ. आता याला फुल फ्लेम करायची आपल्याला गॅसची. याला चांगलं उकळू देऊ आपण हे पाण्याला. जास्त शिजवायचं नाही आपल्याला, जास्त शिजवलं की त्याच्या आतला गर बाहेर निघेल. आता हे उकडतं तोपर्यंत आपण वाटण कसं तयार करायचं आपल्याला मसाल्याचं आपण ते बघूया. हे बाजूला ट्रान्सफर करते. एक तवा घेतलेला आहे मी इथं, तुम्ही कुठलाही तवा घेऊ शकता. आता हा तवा चांगला आपल्याला तापू द्यायचा आहे. तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. या तेलामध्ये मी एक मीडियम साईजचा एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो टाकते. मी कमी प्रमाणात भाजी बनवते म्हणून मी इथं एकच कांदा घेतलेला आहे. त्याला चांगला ते गोल्डन ब्राऊन रंग होईपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला काळ्या मसाल्याची हवी असेल तर तुम्ही कांदे थोडे जास्त भाजू शकता. अशा प्रकारे आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. मी तर जास्त जाळलेला नाही कांदा. आता आपण हा कांदा काढून घेऊ. आता इथं मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही कापी करून घेऊ शकता. तर यालाही आपण भाजून घेऊ. खोबरं हे झटपट भाजलं जातं. गॅसची फ्लेम कमी करूनच भाजायचे आहे आणि फक्त थोडंसं लालसर तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजायचे, जास्त भाजायचे नाही खोबरं, नाही तर कडवटपणा येतो भाजीला. बस फक्त अशा प्रकारे आपल्याला एवढंच भाजायचं आहे. खोबरं काढून घेऊ आपण. आता इथं मी डाळ्या घेतलेल्या आहेत, मी 1 चमचा एवढ्या डाळ्या घेतलेल्या आहेत. आता त्या डाळ्याही भाजून घेऊ आपण. तुम्ही डाळ्या नसतील तर स्किप करू शकता. ह्या आम्ही जे आपण फुटाणे खातो त्या डाळ्या घेतलेल्या आहेत, त्यांनाही जास्त भाजायच्या नाहीत आपल्याला, फक्त थोडंसं हलकंसं रोस्ट करायचे आपल्याला. डाळ्याही काढून घेऊ. आता याच्यात आपल्याला इथे मी अद्रक, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी, अर्धा इंच एवढं अद्रक घेतलेलं आहे, 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. तर हे सर्व थोडंसं भाजून घेऊ आपण.
लवकर भाजण्यास थोडंसं तेल टाकू आपण. अशा प्रकारे सर्व भाजून घ्यायचे आपल्याला, मिरच्याही भाजून घ्यायच्या आहे. याच्यातच मी कोथिंबीरच्या काड्या टाकून देते भाजायला, त्याही भाजून घेऊ आपण थोड्याशा. आता हे काढून घेऊ, भाजलं गेलेलं आहे थोडंसं. तर गॅसची फ्लेम बंद करून देऊ. तर तवा थोडा थंड होऊ देऊ, कारण की ही तीळ आपल्याला भाजायची, ही लगेच टाकली की तडतड लगेच उडते. एक चमचा इतकी तीळ घेतलेली मी. तापलेला तवा होता त्याच्यात टाकून दिली मी. तीळ ही थोडीशी हलकीशी रोस्ट करून घ्यायची आपल्याला. स्किप करू शकता, तुमच्याकडे नसेल तीळ तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. बघा मी तीळ भाजल्या गेली काढून घेते. सर्व मसाला आपण काढून घेतलेला आहे. असा मसाला आपला थोडा थंड होऊ द्यायचा आहे, तरच दळायचा आहे. आता याला बाजूला ठेवू. आपल्या शेंगा बघून घेऊ आपण शिजल्या आहेत की नाही. शेंगा आपल्याला जास्त शिजवायच्या नाही. बघा दाबून दाखवते मी तुम्हाला. बघा अशा हाताने थोड्या दाबल्या जातील, कारण की भाजी ती थोड्या शिजतील. बघा अशा प्रकारे. आता गॅसची फ्लेम बंद करून देऊ. यांना थोडा वेळ असंच राहू देऊ आपण, तोपर्यंत आपण मसाल्याचे वाटण करून घेऊ आपल्या. आता बघा मसाला आपला थंड झालेला आहे. मसाला कधी या थोडासा थंड करायचा आहे तरच दळायचा आहे, नाही तर जो मसाला दळताना आहे ना असा चिकट होतो तो मसाला. आता हे दळून घेऊ आपण. इथं मी कोथिंबीरच्या काड्या आणि दाड्या, थोडं खोबरं सर्व असं दळून घेते. आधी आधी हे दळून घेऊ, मग आपण कांदे आणि तीळ दळू. अशा प्रकारे आधी आपण खोबरं ते दळून घेतलेलं आहे. आता याच्यात आपल्याला तीळ आणि कांदे दळून घेऊ. अद्रक, लसूण, खोबरे आधी दळलं म्हणजे जाडसर राहणार नाही, मग मसाला मस्त बारीक दळला जाईल. तुमच्याकडे दगडी वाटण असेल त्याने तुम्ही करू शकता, वाटण्याचा दगड असतो. आता हे दळून घेऊ आपण. वाटून घेतलेलं आहे मी. अगदी कमी पाणी टाकून मी हे वाटण केलेलं आहे. पाणी जेवढं शक्य असेल तेवढं कमी टाकून आणि मसाला वाटायचा आहे. त्याच्याने आपला हा मसाला मस्तपैकी लवकर तळला जातो. आता आपण आपली भाजी बघू.
आता याच्यात आपल्याला टमाटर टाकायचे आहे. टमाटर टाकल्याने मस्त आंबट चिंबट असा भाजीचा टेस्ट येतो. मसाल्यात आपल्याला मीठ टाकायचे आहे. मी चवीपुरतं मीठ टाकते. आपण शिजवतानाही मीठ टाकलेले म्हणून मीठ हे व्यवस्थित टाकायचं आहे. मीठ टाकल्याने मसालाही लवकर तळला जातो आणि टमाटेही लवकर सॉफ्ट होतील. मस्तपैकी मसाला तळला गेला आपल्याला. मसाल्याच्या कलर बदलेपर्यंत आपल्याला तळायचं आहे. मसाला मस्तपैकी तळला गेला. आता ज्याच्या मी वाटण केलं होतं तेवढं मी पाणी टाकते इथं. आपला मसाला मस्त तळला जाईल, तेल सुटेपर्यंत अजून तळू देऊ आपण थोडंसं. अच्छा, मस्त तेल सोडायला लागलेला आहे आपला मसाला. आता याच्यात मी मटण मसाला टाकते, ऑप्शनल आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही पण याच्याने खूप छान अशी टेस्ट येते. तुम्हाला असं वाटेल जसं तुम्ही मटणाची भाजी खात आहे. जे खात असेल त्यांना माहिती मटणाची भाजीचा टेस्ट कसा असतो. मस्तपैकी तळून घेतो मसालाही आपण. आता इथे मी आपल्या या शेंगा टाकते. मी शेंगा या मसाल्यामध्ये टाकते. मसाल्यामध्ये टाकण्याचे कारण असं कारण की पूर्ण मध्येपर्यंत असं मसाला त्याला कोटिंग होईल आणि चवही छान येईल. मी आधी शेंगा मसाल्यामध्ये फ्राय करून घेते मस्तपैकी. तुम्हाला अशी हवी असेल कोरडी भाजी तुम्ही अशीही करू शकता. मी इथं मसाल्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते आधीच. तुम्हाला अशी कोरडी भाजी खाऊ शकता तुम्ही मस्तपैकी. 1-2 मिनिटं असंच आपण परतवून घेऊ याच्यात. परतवल्यानंतर आता आपण हे सूप टाकायचे आपल्याला. तुम्हाला भाजी किती घट्ट हवी, किती दाट हवी हे तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. वरूनही पाणी ऍड करू शकता. मीठ मी मसाल्यातही घातलेलं आहे आणि शेंगा शिजवतानाही टाकलेलं आहे. मी इथं थोडीशी रशाची भाजी करते म्हणून थोडी पातळच राहू देईल मी. आता भाजीला छान अशी उकड येऊ द्यायची आपल्याला मस्तपैकी. मला थोडी रशाची पाहिजे म्हणून मी इथं वरून थोडंसं अर्धा ग्लास एवढं पाणी ऍड करते, कारण थंडी होऊन भाजी घट्ट होते. फक्त थोडंसं पाणी ऍड केलेलं आहे मी.
अशा प्रकारे भाजी करायची आपल्याला. कोणाकोणाला ही भाजी आवडत नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझी ही रेसिपी बघून तुम्हाला आवडली की नाही ते मला कमेंट करून सांगा. माझी बनवण्याची पद्धत कशी वाटते तुम्हाला. बघा, तयार आहे आपली मस्त झणझणीत अशी शेवग्याच्या शेंग्याची भाजी. तर मस्त तरी आलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला भाजी होऊ द्यायची. भाजी झाली हे कसं ओळखायचं ते मी तुम्हाला आज सांगते की कडेला, हे बघा, कडेला भाजी लागते. आपण जो मसाला लागतो किंवा भाजी लागते जे कडेला, ते समजून घ्यायचे आपली भाजी झालेली आहे. किंवा मस्त तरी आलेली आहे. बघा, तयार आहे आपली भाजी. आता आपण गॅसची फ्लेम बंद करू. मस्तपैकी आपण भरभरून अशी कोथिंबीर टाकू. आता ज्याला नाही आवडत तोही भाजी खाईल. मला रसा हवा होता म्हणून मी रशाची केली, तुम्ही कोरडीही करू शकता. बघा, तयार आहे आपल्या मस्तपैकी शेवग्याच्या शेंगाची भाजी. किती छान रंग आलाय, किती छान अशी तरी आलेली बघू शकता तुम्ही. हे बघा, आपल्या घरी पाहुणे येतात, कोणी नॉनव्हेज खातं, कोणी व्हेज खातं, तर व्हेज पाहुण्यांसाठी तुम्ही नक्की ही भाजी ट्राय करून बघा, त्यांनाही खूप आवडेल, नक्की तुमचे नाव काढतील. तर माझ्या अशा नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनल MaharashtrianRecipes याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही भाजी कोणाला आवडली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने ही भाजी बनवता हे मला सांगा. चला भेटूया पुन्हा आपण नेक्स्ट संडेला. Thank you.